दोन वर्षांपूर्वी सत्यम आवारींनी एक स्वप्न पाहिलं, स्वच्छ, स्वादिष्ट आणि दर्जेदार उसाच्या रसाचा व्यवसाय उभारायचं. आणि आज हे स्वप्न त्यांनी यशस्वीपणे साकार केलं आहे. त्यांच्या गारवा उसाच्या रसाची चव इतकी खास आहे तर ग्राहक फक्त रस पिण्यासाठीच नाही तर मोठ्या प्रमाणात पार्सल घेण्यासाठीही त्यांच्या दुकानात गर्दी करतात. एक लिटर पासून ते पाच लिटर पर्यंत पार्सल रसाची मागणी वाढतच आहे. त्यांचा व्यवसाय यशस्वी होण्यामागचं मुख्य रहस्य म्हणजे त्यांची मेहनत आणि त्यांना मिळालेली भारतातील सर्वोत्तम रसवंती मशीन गारवाची जोड. गारवाच्या सिंगल टाइम क्रशिंग तंत्रामुळे रस ताजा, स्वच्छ आणि आरोग्यदायी राहतो. विना बर्फ रस असल्यामुळे त्याची चव देखील वाढते. स्वच्छतेला विशेष प्राधान्य देऊन कमी मनुष्यबळ, कमी लाईट बिल आणि कमी खर्चात त्यांनी व्यवसायाला भरभराटीला आणलं आहे. ग्राहकांचा विश्वास आणि चविष्ट रसाची खात्री यामुळेच सत्यम आवारींच्या व्यवसायाला दिवसेंदिवस यश मिळतंय. रसाची खरी चव अनुभवायची असेल आणि आपला स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल तर गारवा रसवंती पुणे येथे नक्की भेट द्या. Gaarwa Machines, तलवडे, पुणे. संपर्क अठ्ठ्याहत्तर शून्य नऊ अठ्ठ्याहत्तर शून्य नऊ पन्नास. गारवा, जिथे चव आणि गुणवत्ता हातात हात घालून चालतात.